तर भावानो, ही सगळ्यात मोठा लोणावळ्याच्या तिकडला गोव्याच्या साईडचा घाट आहे. बघून घ्या भावानो, कसा वाटला हा घाट तुम्हाला? अजून खूपच वरी जायचं आहे भावानो. व्हिडिओ स्किप ना करता बघून घ्या भावानो, नाहीतर अर्धवट बघितल्यावर तुम्हाला काय कळायचं नाही. तरी बघून घ्या भावानो, सगळ्या स्टेट सगळ्यात मोठा घाट आलेला आहे. तर आता आपल्याला हे पार पाडायचं आहे. तर बघू आपली लाल परी हा चढ पार करते का कशी. ए सारखा भुट्यांमधलं सगळ्यात मोठा स्टेट आहे भावानो, बघून घ्या. एकदम उभा घाट आहे उभा. हां, लय डेंजर. दम्मा दम्माने लोडिंगवर गाडी पडलेली आहे भावानो आपली. एकदम धीरे धीरे जात आहे, तिचा जीव संपलेला आहे. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. तर भावानो, दमादमाने वरी चढवायची कोशिश चालू आहे. पॅसेंजर आतमध्ये आहेत तरी पण भावानो गाडी लोड खात आहे खूपच, कारण की सगळ्यात स्टेट रोड आहे, चढ आहे, सॉरी, मोठाला डोंगर चढ आहे भावानो. गाडीवर चढता चढ नाही भावानो, मुश्किल झाली चढायला. पण काहीही करून आपल्याला हा चढ पार करायचा आहे भावानो. कशी बी घालायची पण चढच पारच करायचा भावानो. हा नाद केला पण वाया नाही गेला. तर भावानो, आपण गाडीवरी काढलेली आहे. सगळ्यात मोठा डेंजर घाट होता भावानो हा. बघू शकता भावानो खाली तुम्ही. अजून संपलेला नाही घाट अजून. बघा बघा, अजून गाडी आपली चढावरच आहे बघा. बाकीच्या गाडी अजून दमादमान येतात बघा. दिसतंय का भावानो तुम्हाला? बघा खाली बघा, आपली सुद्धा गाडी उतारायला लागायला लागली. तर भावानो, आपण चढ तो पार केलेला आहे. गाडी जागेवर सेल्फ मारत होती. खूपच सगळ्यात मोठा घाट आहे भावानो हा. चढ आहे एकदम स्ट्रेट आहे भावा, सरक नाही गोष्टीची आहे. आधीच तरी एकतर कसं तरी चढवली आणि तू अजून ढकल खाली. बारा बॉडी आहे. तर भावानो, ह्याच्यापेक्षा ही आता बघू चढ कुठला मोठा आलेला आहे का. वळण तर दिसतंय भावानो, पण सगळ्यात मोठा चढ दिसतोय.
तर बघू भावांनो, चढतंय का हा चढ. तर लालपरीनं आपल्या हा बी चढ पार केलेला आहे भावानो, बघू शकता तुम्ही. हे घ्या, हां, नाद केला पण वाया नाही गेला. ही बी स्टेटच होता भावानो चढ. तर सगळे चढ पार करत आलेलो आपण. अजून बघूया भावानो, पुढं कोणता राहिलाय का. मला तर वाटत नाही आता असेल. पण भावानो, मज्जा खूप आली. तुम्हाला आली का मज्जा? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच हार्ड रोडच्या आणि चढाच्या घाटाच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, बघायला विसरू नका. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावानो. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.